तर गेली दोन वर्ष आपण लेझर शोच्या माध्यमातून शेवटचं दारूकाम जे करतो त्यामध्ये प्रदूषण होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करतो आणि ते प्रयत्न करत असताना आपण लेझर शो आणला. गेली दोन वर्ष आपण सिद्धरामेश्वराच्या जीवन चरित्रावरती आपण त्या ठिकाणी लेझर शो दाखवला. यावर्षी सिद्धेश्वरांची जे पौराणिक कथा आहेत की ज्या माध्यमातून सिद्धेश्वरांनी आपल्या शक्तीने जे काही रंजले गांजले लोक होते त्यांच्या आशीर्वाद देऊन त्यांना त्याच्यातून बाहेर काढलं, तर तशा पद्धतीच्या ज्या कथा आहेत त्या दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील, जेणेकरून सिद्धरामेश्वराचं चरित्र, सिद्धेश्वराचं अशा पद्धतीच्या ज्या काही घटना त्या ठिकाणी नोंदलेल्या आहेत किंवा त्यांचं वचन साहित्य ह्यावरती अशा पद्धतीचा फोकस हा लेझर शोच्या माध्यमातून राहणार आहे. मनोरंजनामध्ये आत्ताच आपण बोललो त्याप्रमाणे काय
पाण्याचं टनेल.
का ॲक्वेरियम म्हणजे माशाचं जे टनेल आहे त्या त्या टनेलमधून एक श्रवण आत जाण्याचे एक देखावा त्या ठिकाणी आहे, तर तो पाहण्याचा आणि त्याचा आनंद लुटण्याचा एक वेगळा एक कार्यक्रम त्या ठिकाणी राहील.
धन्यवाद.